हल्ली ओमायक्रॉन हा शब्द जरी ऐकला तरी अनेकांना धडकी भरत आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा लॉकडाऊन लागणार का? ओमायक्रॉनचा संसर्ग नेमका कसा होतो, त्याचबरोबर ओमायक्रॉनचा फुफ्फुसांना कितपत धोका आहे आणि याचा नेमका गंभीर आजार असणाऱ्या व्यक्तींना कितपत धोका उद्भवू शकतो, यासारखे अनेक प्रश्न सध्या अनेकांना पडले आहेत. त्यामुळे letsupp विषय सोपाच्या माध्यमातून या सर्व प्रश्नांसंदर्भात सविस्तर जाणून घेऊ. ओमायक्रॉनचा संसर्ग आणि संक्रमणासंदर्भात नवी माहिती समोर आली आहे. काय आहे हे संशोधन आणि यातून कोणती माहिती समोर आली आहे पाहूयात. जगभरामध्ये ओमायक्रॉनबाबत सुरू असलेल्या संशोधनातून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यानुसार ओमायक्रॉनच्या घशातील संसर्गामुळे त्याच्या संक्रमणाचा वेग अधिक राहील, मात्र तो फुफ्फुसांवर परिणाम करत नसल्याने त्याच्या संसर्गाची तीव्रता कमी राहील. जगातील 6 संशोधक गटांनी केलेल्या अभ्यासातून ओमायक्रॉनच्या संसर्गाचे केंद्रस्थान फुफ्फुसे नसून घसा असल्याचं स्पष्ट झालं आहे. हाँगकाँग, लिव्हरपूल, बेल्जियम आणि लंडन येथील विविध विद्यापीठांनी केलेल्या संशोधनांमधून या निष्कर्षाला दुजोरा दिला आहे. तसेच दुसऱ्या लाटेला कारणीभूत ठरलेल्या डेल्टा विषाणूपेक्षा ओमायक्रॉन कित्येक पटींनी सौम्य आहे. लिव्हरपूल विद्यापीठाने प्राण्यांवर केलेल्या संशोधनात देखील याचे गंभीर दुष्परिणाम दिसले नसल्याचं शास्त्रज्ञांनी म्हटलं आहे. मात्र या माहितीमुळे तुम्ही गाफील देखील राहता कामा नये, कारण गंभीर आजार असणाऱ्या व्यक्तींना ओमायक्रॉन धोकादायक देखील ठरू शकतो. त्यामुळेच कोरोना नियमांचं पालन, लसीकरण आणि मास्कचा वेळोवेळी वापर करणं अत्यावश्यक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी letsupp app download करा. धन्यवाद.